नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहीत आहे का, फक्त एकवीस दिवसात मी एका सामान्य मुलाला मदत केली, ज्या मुलीने त्याला साफ दुर्लक्षित केले होते, त्याने त्याच मुलीच्या विचारांना वेड लावले. हा तोच मुलगा होता जो तिला रोज महागड्या भेटवस्तू देत असे, तिच्या मेसेजची तासनतास वाट पाहत बसायचा आणि रात्रंदिवस तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करायचा. पण ती मुलगी मात्र थंड, बेफिकीर आणि पूर्णपणे निरुत्साही राहिली. पण जसं त्याने ते सात गुप्त मनोवैज्ञानिक सिद्धांत स्वीकारले, जे मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तेव्हा त्याच मुलीने अचानक त्याचे लक्ष वेधून घेण्यासाठी स्वतःहून प्रयत्न सुरू केले. गेल्या काही वर्षात मी हजारो पुरुषांना त्यांच्या मनातील खरी स्त्री मिळवण्याच्या प्रयत्नात अपयशी होताना पाहिले आहे. ना ते कमजोर होते, ना त्यांच्या भावना खोट्या होत्या, फक्त ते चुकीचे युद्ध चुकीच्या हत्यारांनी लढत होते. आज पहिल्यांदाच मी तुमच्यासमोर ती मनोवैज्ञानिक तंत्रे उघड करत आहे, जी तुमच्यातील आत्मविश्वास आणि मानवी मनाचे सखोल ज्ञान यांच्या सर्वात शक्तिशाली मिश्रणातून तयार झाली आहेत. याचा अर्थ आधुनिक आकर्षण तंत्र आणि मानवी स्वभावाचे शहाणपण यांचा एक अतुलनीय संयोग. ही काही स्वस्त आणि कामचलाऊ तंत्रे नाहीत, ही माणसाच्या हृदयाला आणि मनाला समजून घेण्याची आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची कला आहे. आणि एक खात्री, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कोणत्याही नातेसंबंधाकडे त्याच दृष्टीने पाहू शकणार नाही. जे सूक्ष्म संकेत आधी तुमच्या डोळ्यांसमोर असूनही अदृश्य होते, ते तुम्ही ओळखायला सुरुवात कराल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी मी जे अंतिम तंत्र सांगणार आहे ते इतके महत्त्वपूर्ण आहे की नव्याण्णव टक्के पुरुषांना ते कधीच समजत नाही आणि याच कारणामुळे ते अपयशी ठरतात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण जे तुम्ही आज शिकणार आहात ती केवळ एखाद्या मुलीचे लक्ष नाही, तर तिचे मन जिंकण्याची खरी ताकद आहे. चला तर मग या शक्तिशाली प्रवासाला सुरुवात करूया. सिद्धांत पहिला, कमतरतेची कला, दुर्मिळतेची जादू. जर तुम्हाला असे वाटत असेल की एखाद्या मुलीला वारंवार भेटल्याने, तिच्या प्रत्येक मेसेजला त्वरित उत्तर दिल्याने आणि तिच्यासाठी प्रत्येक क्षणी उपलब्ध राहिल्याने ती तुम्हाला पसंत करेल, तर माफ करा मित्रांनो, तुम्ही अशी चूक करत आहात जी नव्वद टक्के पुरुष करतात आणि नंतर स्वतःला फ्रेंड झोनमध्ये अडकलेले पाहतात. नेहमी लक्षात ठेवा की माणूस त्याच गोष्टीची सर्वात जास्त कदर करतो जी त्याला सहज मिळत नाही. जसे की एका लक्झरी वस्तूसाठी लोक अनेक महिने वाट पाहतात. मुद्दा हा नाही की ती वस्तू चांगली आहे, मुद्दा फक्त इतकाच आहे की ती दुर्मिळ आणि सहज उपलब्ध नाही. तुमचे मूल्य असेच दुर्मिळ बनवा. या सिद्धांताचे पालन कसे करावे? फक्त बिझी दिसा नाही, तर खऱ्या अर्थाने व्यस्त राहा. तुमच्या जीवनाला मूल्यवान बनवा. तुमचे लक्ष अशा गोष्टींवर केंद्रित करा ज्या तुम्हाला आत्मसमाधान देतात. फिटनेस, करिअर ग्रोथ किंवा तुम्हाला उद्देश देणारे कोणतेही मिशन. इथे त्वरित उत्तर न देण्याचा मुद्दा नाही, तर त्या विलंबामागील मूल्याचा आहे. वेळेची संख्या नाही, तर क्षणांची गुणवत्ता निर्माण करा. रोजची भेट नाही, तर एक विचारपूर्वक केलेली पर्पजफुल डेट, जिथे तुम्ही तिला काहीतरी नवीन अनुभव दिला. तुमचा हेतू जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणे नाही, तर इतके मूल्यवान बनणे आहे की लोक तुम्हाला स्वतःहून मिळवण्याचा प्रयत्न करतील. आता आपण वळूया दुसऱ्या आणि अत्यंत शक्तिशाली सिद्धांताकडे, भावनात्मक नियंत्रणाची शांत शक्ती. मी तुम्हाला खात्री देतो, हा सिद्धांत ऐकायला सोपा असला तरी तो थेट आकर्षण आणि सन्मानावर परिणाम करतो. हा सिद्धांत म्हणजे तुमच्या भावनिक सामर्थ्याची चावी आहे. तुम्ही तुमच्या भावनांचे गुलाम नव्हे तर मालक बनता. तुम्ही विचार करा, जेव्हा तुम्ही तिच्या प्रत्येक लहान सहान कृतीने, मग तो उशिरा आलेला मेसेज असो किंवा चेहऱ्यावरील अगदी लहानसा बदल, भावनिकदृष्ट्या विचलित होता, तेव्हा समोरची व्यक्ती काय विचार करते? हा माणूस माझ्यासाठी खूप तळमळीने वाट बघत आहे. आणि तिथेच तुमचे आकर्षण कमी होते. याउलट जेव्हा तुम्ही तुमची भावनिक स्थिती तुमच्या हातात ठेवता, तेव्हा तुम्ही तिला स्पष्ट संदेश देता, माझे मूल्य तुमच्या वर्तनावर अवलंबून नाही. या सिद्धांताचे तंत्र खालीलप्रमाणे आहे. स्वतःच्या भावनांचे मालक बना. जर ती उत्तर देण्यास उशीर करत असेल तर घड्याळ मोजू नका, लगेच तुमच्या महत्त्वाच्या कामात लक्ष द्या. तुमचे शांत राहणे मला आवडले तर चालेल, पण ते माझी गरज नाही या शक्तिशाली विचारातून आलेले असावे. मिरर टेक्निक वापरा. ती तुमच्यामध्ये जेवढी गुंतवणूक दाखवते तेवढीच परत करा, जास्तही नाही आणि कमीही नाही. आणि इथे येतो खरा आकर्षणाचा ट्विस्ट. कधी कधी हे निश्चित पॅटर्न तोडून टाका. जेव्हा ती अपेक्षा करेल की तुम्ही थंड राहाल, तेव्हा अचानक उत्साह दाखवा आणि जेव्हा तिला वाटेल की तुम्ही खूप उत्साही व्हाल, तेव्हा अचानक शांत आणि तटस्थ बना. यामुळे आसक्ती निर्माण करणारी अनिश्चितता नावाचा एक मानसिक लूप तयार होतो, जिथे ती स्वतः गोंधळून जाते की तुमचा पुढचा प्रतिसाद काय असेल आणि हा गोंधळच तिला तुमच्याबद्दल सतत विचार करण्यास भाग पाडतो. तिसरा सिद्धांत आहे, तुमची किंमत न बोलता दाखवा, म्हणजेच प्रतिमेद्वारे आपले खरे मूल्य प्रगट करणे. तुम्ही विचार करा, एक असा माणूस आहे जो प्रत्येक भेटीत स्वतःच्या यशाची जाहिरात करत बसतो आणि दुसरा माणूस आहे जो या गोष्टी शांतपणे जगतो. उदाहरणार्थ, एका कॉलवर तो सहजपणे एका मोठ्या बिझनेस मीटिंगबद्दल बोलताना ऐकला जातो. त्याच्या देहबोलीतून शिस्त, उद्देश आणि आत्मविश्वास स्पष्ट दिसतो. तो काहीही दाखवत नाही, पण तरीही तो अखंड प्रभाव निर्माण करतो. तो अधिक आकर्षक वाटतो, नाही का? आकर्षणाचा नियम अगदी सोपा आहे. स्वतःची किंमत शब्दांनी नाही तर कृतीने दाखवा. तुम्ही स्वतः कोण आहात हे लोकांना तुम्ही बोलण्यापूर्वीच जाणवले पाहिजे. यासाठी एक जबरदस्त टेक्निक वापरा, व्हॅल्यू गॅप निर्माण करा. तुमचे मूल्य इतके सूक्ष्म आणि गूढ ठेवा की समोरची व्यक्ती तुम्हाला समजून घेण्यासाठी स्वतःहून उत्सुक होईल. जेव्हा तुम्ही स्वतःहून तुमच्याबद्दल जास्त बोलत नाही, तेव्हा तुमच्याबद्दल जाणून घेण्याची पोकळी तयार होते. समोरची व्यक्ती ती पोकळी भरून काढण्यासाठी प्रयत्न करते. ती तुमच्याबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न करते, तेव्हा नकळतपणे एक भावनिक गुंतवणूक तयार करते आणि तीच आकर्षणाचे बीज बनते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हे खोटेपणाचे खेळ नाही. खरी ताकद तुमच्या खऱ्या मूल्यांमध्ये आहे, जे तुम्ही हळूहळू उघड करता. आता आपण डार्क सायकोलॉजीच्या सर्वात शक्तिशाली तंत्रात प्रवेश करत आहोत. सिद्धांत चार, मनाने जोडणी किंवा मानसिक आसक्ती निर्माण करण्याची कला. याला नीट समजून घ्या. भावनिक बंध नेहमीच्या सुखात नाही तर अनुपस्थिती आणि उपस्थितीच्या खेळात बनतात.
जो माणूस नेहमी उपलब्ध असतो त्याचे महत्त्व हळूहळू कमी होते. तिथे रोमांच किंवा आव्हान राहत नाही. यावर उपाय आहे भावनिक शिखरे आणि दऱ्या तयार करणे. उपस्थिती. जेव्हा तुम्ही तिच्या सोबत असता तेव्हा पूर्ण लक्ष द्या, मनसोक्त गप्पा मारा, अविस्मरणीय क्षण बनवा. तुमची उपस्थिती तिला परिपूर्ण वाटली पाहिजे. अनुपस्थिती. पण जेव्हा तुम्ही दूर असता तेव्हा तुमच्या कामात, ध्येयांवर लक्ष केंद्रित करा आणि तुमची कमतरता जाणवू द्या. जी दोरी नेहमी ताणलेली असते ती लवकर तुटते. याऐवजी वेळेचा भावनात्मक वापर करा. एकत्र असताना वेळेला वेगवान बनवा, म्हणजे वेळ भरभर जातोय असे तिला वाटले पाहिजे. पण दूर असताना वेळेला ताना. त्वरित उत्तर देऊ नका, जेणेकरून तिच्या मनात तुमच्या भेटीची, तुमच्या संवादाची आतुरता निर्माण होईल. जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःहून तुमच्यासाठी वेळ मागायला लागते, तुमचं लक्ष वेधण्यासाठी उत्सुक बनते, तेव्हा भावनिक आसक्ती खऱ्या अर्थाने मजबूत होते. आता पाहूया पाचवा सिद्धांत, भावना वाचण्याची आणि नेतृत्व करण्याची कला. हे खरं आहे की बहुतेक पुरुष फक्त शब्द ऐकतात, पण स्त्रीचे मन शब्दांनी नाही तर सूक्ष्म संकेतांनी बोलते. म्हणूनच तुम्ही फक्त चेहरे नाही तर भावना वाचायला शिकली पाहिजे. तुमची खरी ताकद बाहेरील गोष्टींमध्ये नसते, तर तुम्ही परिस्थितीकडे कसे पाहत आहात यात आहे. तुमचे लक्ष तिच्या अगदी लहान संकेतांवर असले पाहिजे. सूक्ष्म संकेत वाचा. तिच्या डोळ्यातील हालचाल, बोलण्याच्या स्वरातील अगदी हलका बदल किंवा चेहऱ्यावरील अगदी लहानसे हावभाव यांना ओळखायला शिका. हीच आहे तुमची भावनिक नजर विकसित करण्याची प्रक्रिया. जुळून घेण्याची पद्धत वापरा. ती आनंदी असेल तर तिच्या ऊर्जेशी हलके जुळून घ्या. ती शांत असेल तर तुमचा आवाजही गंभीर आणि शांत ठेवा. आत्मविश्वासाचे मौन. कधी कधी जेव्हा तुम्हाला उत्तर देणे आवश्यक असते तेव्हा शांत राहणे हेच सर्वात मोठे उत्तर असते. याने तुम्ही तिला कळवता की तुम्ही तिची खोलवरची भावना समजून घेत आहात. जेव्हा तिला कळते की तुम्ही तिच्या भावनांना इतक्या खोलवर समजून घेता, तेव्हा ती स्वतःहून तुमच्या भावनिक नेतृत्वाचे अनुसरण करू लागते. आता आपण सहाव्या सिद्धांतावर आहोत, धोरणात्मक शांततेची महाशक्ती. विश्वास ठेवा, हा तो सामर्थ्य आहे ज्याकडे नव्याण्णव टक्के पुरुष पूर्णपणे दुर्लक्षित करतात. उद्देशाशिवाय बोलण्यापेक्षा काही न बोलणे चांगले. या तत्वाला एक पाऊल पुढे नेऊन पाहूया. शांतता हीच खरी ताकद आहे. जेव्हा ती तुमच्याकडून त्वरित प्रतिक्रियेची अपेक्षा करत असते, पण तुम्ही कोणतीही प्रतिक्रिया न देता शांत राहता, तेव्हा ती स्वतःच्या विचारांच्या जाळ्यात अडकून जाते. तिला मी काहीतरी चुकीचे बोलते किंवा केले आहे का असे वाटून अस्वस्थता येते. याला मी शांततेचा प्रभाव म्हणतो. तुमचा शांतपणा तिच्या मनापर्यंत पोहोचतो आणि तिला विचार करण्यास भाग पाडतो. या शांततेचा वापर कसा करायचा? जेव्हा तिच्या मेसेजला किंवा प्रश्नाला त्वरित उत्तर देणे अपेक्षित असेल तेव्हा जाणीवपूर्वक विलंब करा. रिकामी जागा निर्माण करा. जेव्हा ती तुमच्या प्रतिक्रियेसाठी भावनिक आव्हान देईल, उदाहरणार्थ तुम्ही बदललात तेव्हा तिथे एक सुनसान रिकामी जागा सोडून द्या. ही पोकळी तिला तुमच्याकडे अधिक वेगाने खेचते. तुमचे मौन हे तुमच्या आत्मविश्वासाचे प्रतीक असले पाहिजे, कमजोरीचे नाही. लक्षात ठेवा, तुमच्या शब्दांपेक्षा तुमचे मौन नेहमीच अधिक प्रभावी असले पाहिजे. आणि आता आपण येतोय सातव्या आणि अंतिम सिद्धांताकडे, स्वातंत्र्यात लपलेले खरे नियंत्रण. याला कंट्रोल थ्रू फ्रीडम म्हणतात. हा विरोधाभास तुम्हाला नक्कीच अचंबित करेल. माणसाला नेहमी स्वातंत्र्य हवे असते, पण तो सर्वात जास्त त्या गोष्टीकडे आकर्षित होतो जी त्याच्या पूर्ण पकडीत नसते. यावर उपाय आहे मार्गदर्शित स्वातंत्र्य देणे. यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष नियंत्रण करत नाहीत, पण निर्णयाची सूत्रे मात्र तुमच्या हातात ठेवता. उदाहरणार्थ, तुम्ही भेटण्याची वेळ निश्चित करून देता, चला शुक्रवारी किंवा मंगळवारी भेटूया, पण त्या दोन दिवसातून निवड करण्याचे स्वातंत्र्य तिला देता. यालाच निवडीची रचना म्हणतात. तिला वाटते की हा तिचा निर्णय आहे, पण रस्ता तुम्ही आधीच ठरवलेला असतो. याचे आणखीन एक शक्तिशाली उदाहरण म्हणजे बंधनमुक्तता. जर एखादी मुलगी तुमच्यापासून थोडी दूर जात असेल तर तुम्ही घाबरून मागे न लागता शांतपणे म्हणा, मी समजू शकतो तुला थोडी स्पेस हवी आहे, पुरा वेळ घे, मी इथेच आहे. तुम्ही जितके जास्त स्वातंत्र्य देता तितक्या वेगाने ती व्यक्ती परत आकर्षित होते, कारण माणसाला सक्तीने केलेले बंधन आवडत नाही, पण स्वतः निवडलेल्या जोडणीशी आसक्ती होते. आणि हेच खरे नियंत्रण आहे, जेव्हा समोरची व्यक्ती कोणत्याही मजबुरीशिवाय तुम्हाला स्वतःहून निवडते. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर एक गोष्ट निश्चित आहे, तुम्ही फक्त उपदेश नाही तर खोलवरचे ज्ञान समजून घेऊ इच्छिता. तुम्ही आज शिकलात की स्वातंत्र्याच्या माध्यमातून कसे खोलवरचे आकर्षण निर्माण करायचे, धोरणात्मक मौन वापरून आदर कसा मिळवायचा आणि मानसशास्त्राला समजून घेऊन मानवी वर्तनाचे नेतृत्व कसे करायचे. आता पुढील पाऊल उचलण्याची वेळ आली आहे. कमेंट करून सांगा की या सात सिद्धांतापैकी तुमच्यासाठी सर्वात डोळे उघडणारा सिद्धांत कोणता होता. हे वाक्य लक्षात ठेवा, खरी ताकद नियंत्रणातून नाही तर समजूतदारपणातून येते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.